आपण मला लोकसभेला पाठिंबा दिला याबद्दल मी मराठवाडा मुक्ती मोर्चाचे सर्वप्रथम आभार मानतो. जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत, कारण आपण जर बघितलं उस्मानाबाद मतदारसंघामध्ये आपण बाकीचं पाठिंबा जर कोण कोणाला दिला असेल तर एकतर महायुतीला आणि महाविकास आघाडीला, त्यानंतर तिसरा उमेदवार मी होतो ज्यांना इतरांनी पाठिंबा दिला, त्याबद्दल हे खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. या ठिकाणी ज्यावेळेस आमची पहिल्यांदा भेट झाली त्यावेळेस आमची चर्चा झाली की बाबांनी सांगितलं की मराठवाडा आपल्याला स्वतंत्र पाहिजे. आता सक्रिय मी राजकारणामध्ये जसं जेव्हापासून मला कळत नाही त्यावेळेसपासून मी राजकारणात अप्रत्यक्षरित्या सहभागी आहे, कारण माझे चुलते काँग्रेसमध्ये होते, आम्ही लहान होतो, त्यांचा प्रचार करत आम्ही फिरायचो. त्याच्यानंतर पुढे चालून मराठा आंदोलनामध्ये मी सक्रिय झालो. समाजाच्या प्रती आपलं काही देणं आहे, शहरातले काही सामाजिक प्रश्न असतील, विकासाचे प्रश्न असतील, ते घेऊन आतापर्यंत मी ह्या गोष्टी करत आलो. त्यानंतर मी काँग्रेस पक्षामध्ये प्रदेश उपाध्यक्ष होतो. असा अखंड काँग्रेसमध्ये खालून जिल्हाध्यक्षापासून मी प्रवास करत जाऊन त्यापर्यंत गेलो. त्यानंतर मी भारत राष्ट्र समितीत गेलो. भारत राष्ट्र समितीकडून मला लोकसभा लढवण्याची माझी त्यावेळेस इच्छा होती. म्हणजे 2019ला मी काँग्रेसकडून विधानसभा मागितली होती आणि त्यावेळेस 2019ला जो मला अनुभव आला त्यावरून मी ठरवलं होतं की ऐन ह्या आपण 2024 ची लोकसभा लढायची आहे. पुढे चालून प्रसंग असा झाला की तेलंगणा राष्ट्रातल्या त्या ठिकाणी झालेला विकास ह्या गोष्टी मी पाहिल्या. त्यानंतर स्वतंत्र मराठवाड्याची संकल्पना जी आपण मांडली, आता हे काय राज्य तोडणं नाही आपल्याला किंवा वेगळा भाग करणं नाहीये, तर आपल्या भागाचा विकास कसा होईल हे उगले साहेबांनी सांगितलं, सरांनी ते आताही सांगतील. ते संकल्पना पटल्यामुळे मी सरांना म्हटलं, सर माझा तुम्हाला पाठिंबा आहे, मी तुमच्यासोबत आहे. जर आपल्या भागाचा विकास होत असेल, सर्वात मागासलेला भाग देशामधला खालून 3 नंबरचा जिल्हा म्हणजे आपला उस्मानाबाद जिल्हा म्हणजेच धाराशिव जिल्हा, मग ह्याचा विकास का झाला नाही? आता सिनियरने इतकं छान सांगितलं, मार्गदर्शन केलं की का बाकीचे राजकीय नेते याला पाठिंबा देत नाही, त्याचं हे कारण सांगितलं. जर आपल्या जिल्ह्याचा विकास होणार असेल, आपण आतापर्यंत सगळे करतच आलो, स्वतंत्र होऊन आपल्याला 74-75 वर्ष झाली, आपण यांच्या पाठीमागं आहोतच. मग जर आपण मराठवाडा स्वतंत्र होऊन मागितलं, झुकतं माप जरी भेटलं तर विकास होणार नाही का आपला? या अनुषंगाने जर विचार केला, ठीक आहे, आतापर्यंत आपण ते बघत आलो, आता ह्या मार्गाने जाऊन बघूयात. जसं ह्यांनी रेल्वेचं मोठं आंदोलन उभा केलं, हे राजकीय नेते तर पोळी भाजायला नेहमीच तयारच आहेत. काही काही सामाजिक कामं मीही केले होते, पण त्याचे राजकीय पोळी भाजायला सत्ताधारी काही लोक आले, कारण तो मला अनुभव आहे त्या लोकांचा.
या ठिकाणी या लोकसभा मी निवडणूक लढली. मी याच ठिकाणी ज्यावेळेस मराठा समाजाच्या संपूर्ण मतदारसंघातल्या, जिल्ह्याच्याच नाही तर संपूर्ण मतदारसंघातल्या उमेदवारांची ज्यावेळेस त्या ठिकाणी बैठक झाली त्यावेळेस एकमुखाने जे सक्रिय म्हणजे आंदोलनातले जे उमेदवार होते त्यांनी मला सांगितलं, वकील साहेब तुम्हाला जर लोकसभा लढायची असेल समाजाचे प्रश्न घेऊन तर तुम्ही सर्व पक्ष सोडले पाहिजेत. त्यावेळेस मी याच ठिकाणी सर्व राजकीय पक्षांचा राजीनामा दिला होता. आणि मी जसा पहिला मराठा समाजाचं आंदोलन आहे मूक मोर्चापासून त्याच्या अगोदरपासून त्यावेळेसपासून मी ह्या आंदोलनामध्ये सक्रिय आहे. माझ्या कायदेशीर पद्धतीनं तर आहे कोर्टातून आणि ह्या ग्राउंड लेवललाही मी सक्रिय आहे. त्यामुळे मी या ठिकाणी सर्व राजकीय पक्ष सोडले, समाजातर्फे उमेदवारी मी दाखल केली आणि योगायोगानं आपल्याच एका बांधवाने XYZ पार्टीचं, आदर्श संग्राम पार्टीचं AB form आणला, AB form दाखल केला, पण आपण कुठेही ते नाव वापरणार नाही. मी अपक्ष उमेदवार होतो आणि मराठवाडा मुक्ती मोर्चाचा मला पाठिंबा आहे. या अनुषंगाने आपण प्रचार केला, आपण या ठिकाणी फिरलो आणि मी काही जास्त पैसे खर्च करत बसलो फिरलो असेल, थोडा बहुत खर्च केला असेल, कारण दोन्ही प्राबल्य उमेदवार होते. आपल्याला फक्त समाजाची बाजू, विकासाचा मुद्दा घेऊन समाजासमोर यायचं होतं, कारण आपल्या जिल्ह्यात आतापर्यंत राजकारण हे झालेलं आहे की हे घर नाही तर ते घर. आता मी काय राजकीय टीका कोणावर करत नाही, परंतु सत्य परिस्थिती आहे आणि यामध्ये आपल्या जिल्ह्याचा विकास झालेला नाही. त्यामुळे विकासाचा मुद्दा घेऊन आलतो आणि मराठवाडा जर स्वतंत्र झाला तर विकास होऊ शकतो हे आपण पटवून सांगितलं होतं. तो मी मुद्दा लोकांसमोर मांडला. ठीक आहे, हार जीत होत असते, लोक प्रमुख दोन पक्षांनाच बघतात आणि लोक निवडणुकीच्या काळात विसरून जातात कोणाकडनं पैसे आले, काय आले, कोण लोक कसे फोडायचे. मराठा समाजाचे ही जे आंदोलकांमधले होते तेही कसे लोक कोण फोडले, ह्याही सर्व गोष्टीचा अनुभव आला. आणि हो, इलेक्शन होतं, जनतेचा निकाल मान्य केला पाहिजे. 1000 मतापर्यंत आपण पोहोचलो आपले विचार घेऊन, हे सुद्धा एक अचिव्हमेंटच समजतो मी. आपल्या सर्वांचे मला आशीर्वाद लाभले. या ठिकाणी आता जसं जिल्हाध्यक्ष शेळके साहेबांनी सांगितलं की यापुढे रणनीती काय असेल, तर आता यांनी सांगितलं की आर्थिक धोरण हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि कुठल्याही परिस्थितीला काही नसलं तरी फिरायला, तुमचे पॉम्पलेट लावायला, बॅनर लावायला ह्याला आर्थिक नियोजन लागतं आणि आपल्याला आर्थिक मदत कुणाची ना कुणाची झालेली पाहिजे. आर्थिक मदतीशिवाय ह्या पुढच्या गोष्टी होत नाही. ऍटलिस्ट आपण उमेदवाराला डिपॉझिट तरी त्याला देऊन थोडं बहुत सहकार्य आपण जे कोण उमेदवार उभा करणार आहे त्यांना जर आपल्या स्वतंत्र उभा करायचे असेल तर त्यांना मदत केली पाहिजे. आणि राहिला बाकीच्या गोष्टीचा, मी स्वतः सुप्रीम कोर्टात प्रॅक्टिशिंग वकील आहे. तालुका कोर्टापासून सुप्रीम कोर्टात मी ह्या जिल्ह्यातला एकमेव आहे जो वकिली करतोय, त्यामुळे मला पूर्ण अनुभव आहे. मी 3 फॉर्म भरले होते, माझे तिन्हीच्या तिन्ही फॉर्म पहिल्या राऊंड मध्ये सिलेक्ट झाले, कुणी काही त्रुटी नव्हती. या दोन्ही जे कंटेस्टंट उमेदवार आहेत त्यांचे फॉर्म चुकलेले होते, इव्हन त्यांच्याकडे एवढी सगळी टीम असताना.
आणि या अनुषंगाने ज्यावेळेस आपले उमेदवार उभा राहतील, मराठवाड्यातले असतील किंवा कुठले असतील, तर आपण मला जे सहकार्य केलं तर त्याची नक्कीच मी जाणीव ठेवेल आणि सगळ्या उमेदवारांना जे काही दिशेत सहकार्य लागेल ते मी नेहमी करायला तयार आहे. आता मी मराठा आंदोलनामध्ये असल्यामुळं शेवटी कोणताही निर्णय घेताना मला समाजाला विचारात घ्यावं लागेल, कारण मी एकदम गार करू शकत नाही. जसं आमच्या भगिनींनी हा मुद्दा मांडला, कारण आपणही मला सांगितलं की आपल्याला पदाधिकारी वगैरे नेमायचे, पण माझी अडचण तीच आहे, कारण आता समाजाचं आंदोलन हे वेगळ्या दिशेनं चाललेलं आहे. आज राज्यामध्ये पूर्वी आंदोलन वेगळं होतं, आज राज्यामध्ये दोन प्रश्न निर्माण झालेले आहेत दोन समाजाचे. हाही गोष्टी आपण विचारात घेतली पाहिजेत. आणि आपण जे म्हणतात सगळ्यात जास्त तीव्रता जर ह्या आंदोलनाची कुठं असेल तर मराठवाड्यात आहे, कारण जे मराठा समाजाचे आज नेतृत्व करतायत मनोज दादा जरांगे पाटील हे मराठवाड्यातले आहेत, त्यांची शक्ती त्यांनी दाखवली, हे मराठवाड्यात दाखवलेली आहे. जर आपल्याला आपण स्वतंत्र मराठवाडा झाला आणि जर मराठा समाजाला आरक्षण भेटत असेल आणि इतर समाजाचे आरक्षणाचे प्रश्न सुटत असतील, कोणावर अन्याय न होता, आणि आपल्या मराठवाड्याचा जर विकासामध्ये धाराशिव जिल्ह्याचाही विकास होत असेल तर ह्यात आपण सगळ्यांनी मिळून अग्रेसर ताकद लावूया.